नमस्कार, PARIRAJ KITCHEN MARATHIमध्ये तुमचं स्वागत आहे. उन्हाळा स्पेशल रेसिपींमध्ये आज आपण इथे बनवली आहे अगदी मार्केटमध्ये भेटते किंवा गाड्यावर भेटते त्याच चवीची मलाई कुल्फी. बाहेरून आणून तर आपण नेहमी खातोच, परंतु घरात बनवण्याची मजाच वेगळी आहे आणि अगदी ही बनवायलाही सोपी आहे. घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यापासूनच आपण ती बनवू शकतो. तुमच्याकडे कुल्फीचे मोल्ड असतील तर उत्तमच, नसतील तरीही काळजी करण्याचं कारण नाही आहे. आपण डब्यामध्येही या प्रकारे कुल्फी बनवू शकतो. ही कुल्फी बनवायला तर अतिशय सोपी आहेच, परंतु चवही मार्केटमधल्या किंवा गाड्यावरच्या कुल्फीपेक्षा अजूनच चांगली लागते. चला तर मग पाहूया घरच्या घरी ही कुल्फी कशी बनवायची. कुल्फी बनवण्यासाठी इथे आपण 1 लिटर म्हशीचं दूध घेतले, ते आपल्याला पातेल्यात उकळून घ्यायचं आहे. अर्धी वाटी साखर आणि 1 छोटा चमचा वेलची पावडर घेतली आहे. थोडे काजू, बदाम, पिस्ता आणि थोडेसे केशर घेतले आहेत. आपण 1 लिटर दूध घेतले, ते अगोदर पातेल्यात थोडंसं उकळून आटून घेतलं आहे आणि नंतर आपण ते एका नॉनस्टिकच्या पॅनमध्ये काढून घ्यायचं आहे. पॅनमध्ये हे आपल्याला पुन्हा 1 लिटरचं अर्धा लिटर होईपर्यंत आटवून घ्यायचं आहे. दूध उकळत असताना आपल्याला मध्ये मध्ये ते सतत ढवळून घ्यायचं आहे, त्यामुळे त्याला साय येणार नाही. आपल्याला हे बासुंदीसारखं घट्ट असं दूध आटवून घ्यायचं आहे. इथे आपण 1 लिटर दूध घेतलेलं, साधारणतः ते आटून आता अर्धा लिटर झालं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी साखर आणि 1 चमचा वेलची पावडर घालून घ्यायची आहे. हे घातल्यानंतर आपल्याला पुन्हा हे 5 मिनिटांसाठी एकत्र चांगलं उकळून घ्यायचं आहे. दूध उकळत असताना पातेल्याला किंवा पॅनला जी साईडला साय तयार झाली आहे तीही आपल्याला काढून या दुधामध्येच मिक्स करून घ्यायची आहे आणि अतिशय छान कुल्फी लागते. आता याच्यामध्ये आपण 1 मोठा चमचा मिल्क पावडर घेतली आहे, त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे दूध घालायचं आहे, चांगली मिक्स करून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला हे या दुधामध्ये घालून घ्यायचे आहे. मिल्क पावडर घातल्यानंतरही आपल्याला 5 मिनिट हे दूध चांगलं एकत्र उकळून घ्यायचं आहे आणि नंतर थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. 1 तासासाठी आपण हे मिश्रण थंड करून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता थंड झाल्यानंतर हे मिश्रण अजूनच घट्ट झालं आहे आणि कलरही थोडा बदलला आहे. कुल्फी बनवण्यासाठी मोल्ड नसेल तर काही टेन्शन घेऊ नका. या पद्धतीचा उभा छोटा डब्बा घ्यायचा आहे आणि आपण इथे बेकिंग पेपर घेतला आहे. या पेपरमुळे भांड्यापासून आपली कुल्फी सहज बाजूला निघते. आपल्याला हा बेकिंग पेपर भांड्याच्या साईजने व्यवस्थित कापून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपल्याला ह्या डब्याच्या आकाराचा हा पेपर कापून घ्यायचा आहे आणि डब्याला व्यवस्थित या पद्धतीने लावून घ्यायचा आहे. आपण जे कुल्फीसाठी मिश्रण बनवलं आहे तेही थंड झालं आहे, ते आता आपल्याला या डब्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. नंतर कुल्फी सेट होण्यासाठी हा डब्बा आपल्याला 10 ते 12 तासांसाठी फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचा आहे. मोल्डपेक्षा या डब्यामध्ये कुल्फी सेट होण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो. आता आपण मोल्डमध्ये ही कुल्फी बनवून घेऊया. तुमच्याकडे मोल्ड असेल तर तयार मिश्रण या पद्धतीने या मोल्डमध्ये भरून घ्यायचं आहे.
आणि कुल्फी सेट होण्यासाठी हेही आपल्याला 10 ते 12 तासांसाठी फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं आहे. 10 ते 12 तासानंतर तुम्ही पाहू शकता आपली कुल्फी छान सेट झाली आहे. या पद्धतीने सर्व कुल्फी काढून घ्यायची आहे आणि नंतर याच्यावर आवडीनुसार ड्रायफ्रूट्स आणि केशर घालून घ्यायचं आहे. हे ड्रायफ्रूट्स तुम्ही कुल्फी बनवताना त्या मिश्रणामध्ये घातले तरीही चालेल, परंतु कधी कधी लहान मुलांना ते आवडत नाही, त्यामुळे आपण हे नंतर वरून घातले तरीही चालते. आता आपण डब्यामधील कुल्फी सेट झाली आहे का ते पाहूयात. तुम्ही पाहू शकता डब्यामधील कुल्फी एकदम छान सेट झाली आहे. आपण इथे 4 आईस्क्रीमच्या काड्या घेतल्या आहेत, ते आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि 4 कट देऊन घ्यायचे आहेत. या पद्धतीने आपल्याला कट दिल्यानंतर कुल्फी अगदी सहज निघते. कुल्फी काढून घ्यायची आहे आणि याच्यानंतर केशर आणि ड्रायफ्रूट्स याच्यावर घालून घ्यायचे आहे.
अशा प्रकारे आपली मार्केटमध्ये किंवा गाड्यावर भेटते त्या कुल्फीपेक्षा थोडीशी जास्त चवदार अशी कुल्फी घरच्या घरी बनवून तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.